अरे कशाला आपण काय आलंय आता?
बारक्या पोरांना आणले.
कॅडबरी बारक्यांनाच होती, ही मोठ्यांना काय?
हे मोठ्यांना. मला आवडता रसगुल्ला आलेला आहे, मी आता हे खाणार आहे.
रसगुल्ला.
आवडतंय ना तरी बरं, नाही तर नाही काय नाही.
हो, मला आवडत आहे रसगुल्ला.
त्यासाठी मी जाळ लावला दोन वाजता. दोन वाजता बंब पेटवला.
अरे त्यामुळे आता सियासाठी पराठा बनवले बघा गरम गरम, आणि तिकडे चहा.
पण होत होतं, थोडं थोडं लावतच होतो आम्ही खाली चौकटला, खिडक्यांना.
तर बाबा काय केलंय विहानला जायसाठी नाही.
काय न जायसाठी काय कुठे? तर आता चालू आहे अनन्याची देवपूजा आणि ह्याच्यानंतर आम्ही बसणार चहा प्यायला. पप्पान काय घोळ केलाय, रात्री म्हणले की बंब लावलाय आणि सकाळ उठून बघतोय तर मी मोकळा बंब.
हा हा
हां
पप्पाचं काय नव्हतं, पप्पाने लावून ठेवला होता बंब.
हां
ते उभं असं लावलं का नाही, जाळ सगळा असा गे बंबच्या वर जातोय.
हां
म्हणून मी काय केलं, खाली जरा दाबला, जास्त असलेलं जळण ते सगळं काढून ठेवलं तिकडं आणि चूल पेटवली. मला काय वाटलं चार वाजले त्या आणि तुम्हाला झोपला म्हणजे झोपना जाग नाही आली तर काय करायचं, पाणी तर तवर जाळ लावून जाळ म्हणजे सोमणी तर होईल आणि नंतर लावलं तर लगेच कडक होईल. त्यासाठी मी जाळ लावला दोन वाजता. दोन वाजता बंब पेटवला आणि जाऊन झोपले.
अरे मग तू टायमिंग माहित नव्हतंस?
नाही, पहाटेचं एकदम असं म्हणजे जाग आली एकदम मला.
अरे बापरे, तरी म्हणलं. हं.
तर म्हणलं ही काय उठलं नाही ते, चला बंबला जाळ लावून येऊया. तर
नाही नाही मी तरी म्हणलं की पप्पा रात्री मला म्हणल्यात हे बंब लावून आलोय आता जाऊ नको, आणि सकाळी दिसलं का नाही ते इथंच तू.
नाही लावलं होतं मला बंबचा जाळ बाहेर येते त्या पाईपपर्यंत, पाईपच्या वर जातो ना त्या.
तसं नाही काय, पाचला बरोबर उठतेच ना कोण ना कोण.
हा, तरी आला असेलच की, आला नव्हता आता.
हा नाही पूर्ण नॉर्मल पाणी तापलं असेल सोड, पण मला मी बघितलं नाही ना.
नाही, मी काय केलं, हा
मी उडून बघतोय, हय कुठे गेली, एक पण नाही लावलं काहीच.
नाही हा हा लावलं
मग पुट्ट बिलं लावली आणि जी लाकडं होती ती लावली आणि मग जाळ लावला.
जाळ लावून मी गेले गरम पाणी भरलं.
हां सो गाईज बघा मॉर्निंग कशी झाली आणि आत्ता वाजल्यात साडे नाही स हां आत्ता वाज आठ वाजल्यात, करेक्ट आठ वाजल्यात.
आठ वाजले आठ.
आणि हे आठ वाजता साडेसात ते आठ पुढं वरपर्यंत ड्युटी असते मम्मीची पाणी मारायचं, कारण की पाणी जाते नऊला, तर ते वर भरायचं, ते तर भरून ठेवायचं आणि झाडाला मारायचं सगळं. लवकरच शेतातले सुरू होणार आहे तिची.
हा लवकर
जसं आपलं घर झालं शेतात की मग ते होणार आहे की नाही.
मग आणि रोज जायला लागणार
मग घर झालं तर मग काय टेन्शनच नाही आपल्याला, निवांत जायचं आहे ना, थांबलं राहिलं
तरी रोज जाऊन देखरेख करून झाडं लावली तर झाडांना बघायचं, कुठलं झाड लावायचं कुठलं नाही लावायचं, हे सगळं बघायला लागणार ना.
कंपाऊंड वगैरे. हां हां ही भाजी आहे तेवढी बघा, लाल पानाची भाजी भारी आहे आणि चवीला पण चांगला लागतं ही है ना, लाल भाजी.
किती भारी आलं लाल भाजी, लाल भाजी.
सो गाईज तर इथं चालू आहेत बघा सियाच्या टिफिनची तयारी आहे ना. नाही पराठा कोथिंबीरचा आता सुटून केला काय तुला, काय करून ठेवलेलं रात्री, आता केलं.
कोथिंबीरचा पराठा. हम्म. नाही नाही हम्म.
हे सियासाठी आता सियाचा आज स्कूल आहे, काल पण होती पण काल आम्ही बाहेर गेलो त्यामुळं सियाला सोडलं नाही. मग आज आज आम्ही आहे आता, त्यामुळे आता सियासाठी पराठा बनवलं बघा गरम गरम, आणि तिकडे चहा. तिची देवपूजा झाली अनन्याची, हे बघा मस्तपैकी देवपूजा झाली इकडं आमची.
कसं हसायचं, कसलं हसायचं? घराला नटवायचं सुरू आहे. पप्पानं पप्पाने अतुलचं चालू आहे कलर द्यायचं, जे हे असं जरा गंजल्यागत झालं होतं त्यामुळे व्हाईट कलर द्यायचं चालू आहे.
तर काय झालं असं, कलर आणून खूप दिवस झाले, पण होत होतं थोडं थोडं लावतच होतो आम्ही खाली चौकटला, खिडक्यांना, पण <laughs> हे वरचं राहिलेलं. मग आज पप्पा होते तर म्हटलं करून टाक्या चला. मग पप्पा म्हणले मला दे, एकटा करतो. म्हणलं एकटा करण्यापेक्षा दोघं जण लागूया, ते तुम्ही तिकडं लागा, मी इकडं लागतो, लगेच आवरून जाईल.
त्यांना करमतंय ना.
हा, आणि त्यांना
आणि त्यांच्या कंपनीला मम्मी पण आली आणि वरच बसला सगळीजण. मी म्हणते आतून का खाली येणार नाही, बघतो तरी यांचं काम सुरू आहे. इकडे पप्पा निवांत बसून मारायला.
इकडे इथं बाबा काय केलंय विहानला जायसाठी नाही.
काय न जायसाठी काय खुर्ची लावल्या.
हा.
या वैभव दादा, या वैभव मामा
ही शॉपिंगला नाही गेल्या कुठं?
<laughs> शॉपिंगला निघल्या पर्स घेऊन.
बघू काय आहे.
ये अनिकेत, थंडी वाजायल्या हां दोघांना काय या
चॉकलेट.
दोघांना
बघा. तर वैभव आलाय बघा, आणि सकाळपासून येतो येतो म्हणून आता लावलाय, वाजला रात्र केला पूर्ण.
हा हा
आमचं प्लॅन होतं बाहेरचं, दुपारी येईल म्हणला आणि अचानक आलाय.
आणि अचानक आलाय.
आणि येताना सियासाठी कॅडबरी आणले.
जरा लवकर तर सांगशील का नाही? आम्ही
आणि
नाही,
मला माहित नाही ना, मला आत्ता सांगितलं.
विहानसाठी.
अगं आम्ही दुपारी प्लॅन केलता भेटायचं
हा हा
दुपारी प्लॅन केला, पण जरा मी देवाला गेलो ना आज,
आणि बाहेर जायचं,
हा हा
तिकडे जाऊन आलो, मग ते वेळ झाला.
पण ह्यो मग
मग इकडे एक हॉस्पिटलमध्ये काम होतं, आलेलो, म्हटलं जाता जाता जाऊन येऊया.
हा
मी म्हटलं कॅन्सल झालं
नाही नाही,
हम्म
काय नाही, तू फोन डायरेक्ट आला ना सात वाजता तुझा.
कॅन्सल कसं, तुला बोललेलो मी. हा, तरी मला वाटतं मी तुला आठला फोन केला असेल, सकाळी आठला फोन केलेला.
किती वाजता गेलास तू? हा आठला फोन केला. नाही नाही रात्री रात्री आत्ता कितीला वाजता केला संध्याकाळी?
हा.
आता जस्ट तुला मगाशी साडेसहा पावणे सातला केला असेल.
हा मगाशी साडेसहा पावणे सात तवा केला. मग म्हणलं आत्ता आलाय बघ.
आणि हे मी वर गेलते ना, वर असलो आम्ही सगळेजण.
हा
हम्म, हम्म.
आल्यानंतर सांगितलं साडेसात आठ ला कलर लावत बसलो समजा.
ह्याने पण खाली आला, कलर लावत बसलेला वर, कलर करायचं काम चालू होतं. तर चला या बसा. हे घे चॉकलेट दिलं तुला, कॅडबरी कॅडबरी आग घे.
पाणी.
अरे कशाला आपण काय आलंय आता?
अरे बारक्या पोरांना आणले,
कॅडबरी बारक्यांनाच होती, ही मोठ्यांना काय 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 घेत बसले बघा.
हे मोठ्यांना चहावर गावा.
जराशी या खावा आणलाय बघ बाई मामा. दस पिशवी तुला देतो कॅरी बॅग.
नको मला कॅरी.
हे बघा हे बघा, नको म्हणलं तरी दोन ब्लॉग एकमेकाला ठकरा. हे बघा, नको म्हणलं तरी खावा आणलाय, घेऊन आलाय.
अजय अजय नको आहे मला कॅरी.
अरे नको रे म्हणजे
अरे नको, ठेव रे तुला आलोय.
आता लगेच गरम गरम काय तर स्वयंपाक करते.
नाही नाही, स्वयंपाक वगैरे काय
हा
अरे लगेच दोन मिनिटात ते चहा चपाती करायला उशीर लागत नाही.
नको, घरी स्वयंपाक केलेला आहे, फक्त बसून बोलून जायचं आहे, काही नाही स्वयंपाकाचं काही नको आहे.
अरे थांब आता जेवण जा
नाही नाही नाही,
आता तू आला परत येणार नाहीस तू, आता आलास तरी परत येणार
आज.
मी येणार, नक्की येणार परत जेवायला खास येईन.
नाही. बरं तू येशील
हा
हा नाही थांब, नाही
आणि किती येईल काय?
आणि घेतला पण घेऊन.
आता किती दिवस आहे अजून तू
आणि मी आता दोन तीन दिवस आहे, कार्यक्रम वगैरे इकडे.
आहे ना? मग सकाळी जरा निवांत या की दुपारी.
होय होय,
हा मग काय तर काहीतरी स्वयंपाक निवांत मग कराय आपण.
हा ये वैभव, खरंच ये वैभव, दुपारचं प्लॅनिंग करू
हा
हो करू करू.
है ना.
हा पण नक्की यायचं नाही असं
नाही, नेक्स्ट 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 टाइम आलो की नक्की येतो.
आता पळून जाणार आहे ते मुंबईला.
नाही, असं नाही, आता जाणार आहे
ते असेच करते.
टेम्पो पण
हे घ्या, चला आता तुम्ही जेवत नाही तर थोडंफार काय तर खावा.
होच की.
बापरे, तुम्हाला नको म्हटलेलं, नाहीच नको म्हटलेलं.
हा, वैभवची आणि अजयची कहाणी मी तुम्हाला नंतर सांगणार आहे निवांतवाने. काहीतरी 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 आठवलं ना मग आठवते एकदमच. पण त्या दिवशी काय झालं आणि दुसऱ्या दिवशी करायचं म्हणलं इसरून गेलेलं असते काम. पण आता नक्की सांगणार आहे. मग काय केलं लय म्हणजे.
बसा घ्या, घे अनिकेत, ते तिथंच ठेव, ट्रे इथंच ठेव, मग मध्ये ठेव अनिकेत, इकडे सग जरा वैभव.
हा हा
हे बघा, मला आवडता रसगुल्ला आलेला आहे, मी तर हेच खाणार आहे.
रसगुल्ला
आवडतंय ना तरी बरं, नाही तर म्हणणार काय अचानक आणि बरं झालं की मग.
हो, मला आवडत आहे रसगुल्ला.
खावा, सुरुवात करा. काय आता वैभव बघा थंडीचा स्वेटर बिटर घालून आले. आता हे दोघं जण निघणार आहेत आणि भारी वाटलं. आता दोन दिवसा आम्ही प्लॅन करणार आहे दोन दिवसानंतर कधी पण येईल, तुला उद्या मिळेल, परवा मिळेल, हे त्यासाठी आम्ही
आणि हा तेच की. हम्म. हा
चालेल चालेल.
सगळे कामं थांबवतो.
हा फक्त निघताना मला फोन कर एवढंच.
अरे प्लॅन महत्वाचा नाही, आपली माणसं भेटणं खूप महत्वाचे आहेत, जीवाभावाची माणसं आहेत.
हा ते आहे.
हा, तुम्ही बघितलं कालच्या ब्लॉगमध्ये मज्जा मस्ती आमची, आणि व्हिडिओ पण केला, लवकरच येणार आहे ते पण पाहुण्याचा.
हा
नाही, अजयला अशा ऑन the spot खूप गोष्टी सुचतात आणि लय लय खतरनाक असतात. तुम्ही सगळे बघताच मी काय बोलणार त्याच्याने.
हा.
सो चला आता वैभवला बाय बाय करूया आपण.
Bye bye.